भांगराचे कसे दिसता ते कोणाचे भांगराचे असतात ते लेडीज कसे दिसतात भांगाचीच दिसते ती भांगाचीच त्यांचे भांगराचे कोणाचे

होम मिनिस्टर असा की तिथे चढातले चड कारवाई जावची आणि त्यांना आयच्या आयज अरेस्ट करचे कारण एक एक्झाम्पल सेट करपाची गरज असा फाल्यां कशें जातले आज जर ते सहजपणे सुटले फाल्यां येतलो कोणूय मारतलो कारण कसली एक गोष्ट असता ती एक्झाम्पल सेट करून आज जे सेक्रेटरीक मला अर्थ निशेध करपाची करता कारण बिडिओ ऑफिसान आता इतक्या कारण आलेलं की पोव बीड ऑफिसांनी आमच्या सरांच्या बद्दल ऑलरेडी बिडिओ पुलिस एक कंप्लेंट बरयता आपल्या थ्रू कारण एक गोव्हर्मेंट सर्वंट असल्या कारण गव्हर्मेंटाच्या थ्रू त्यांचे वचप गरजेचे असतं कारण जो आमचा सेक्रेटरी असा आयज तक केला आता दोन वर्ष झाली मोर्जे पंचायती असा बरं सेक्रेटरी असा केनाच कोणाचे वाग अगेंस्ट होतो ना आता किती असा जे लिगली आर टी आय पेपर किती असतात पण ते त्यांच्यानी ऑफिशियली किती आहात ते घेऊचे ह्याचा अर्थ असा ना तू धमकावून मारून घेतले इथून जायना कारण जे आर टी आय जर देऊ नाहलेली जाऊ दिला किती विषय आणलेलो पण तो त्यांच्यानी हांगा सहजपणे झगडी करपाची गरज नाहलेली कारण आयज जर जाऊन आले नेक्स्ट टाईम बी डी वन तुम्ही कधी कारण आर टी आय कोण कोणाला अडवू शकना सो हा इतक्या तुमच्या माध्यमातून ऑनरेबल चीफ मिनिस्टर तसेच मांजराच्या आमचे ऑनरेबल एम एल ए असा तांकां रिक्वेस्ट करता की ह्यांच्या हेचेर कडक जाता तितकी कडक कारवाई तशेंच हांव बिडीओ कडेन एक रिक्वेस्ट करता की बिडीओच्या ऑफिसानसून एक कंप्लेन जाय कारण ऑफिसान आयज अशें आज जाल्यार फाल्यां कोणूय येतलो कोणूय फोटून वयतलो हो सो सहजपणे जावपाक जायना कारण खाय ऑफिसान एक डिसिप्लीन असता कारण लोक येयलो आणि झगडलो म्हणून तेजेर काम जावन वचना कारण खूप शे येतात याचा अर्थ असं नाही त्यांच्या नियमाबान तोडफोड करा कारण गव्हर्नमेंट प्रिमायसिस इज गव्हर्नमेंट प्रिमायसिस आणि जर गव्हर्नमेंट प्रिमायसिस ह्या सगळं विषय असतात पण आयज जे दिल्लीवाल्यां किंवा भायल्या लोकांना आम्ही जे जमणी देतात त्याचं हे एक नमुना झालेलं असतं कारण आणि आयज जर ऑफिस जर फुडपा लागले कार्यालय झाले फाल्या सगळे घरात सुद्धा लोकांच्या मारू शकतात अशांचेर ते किरेक करपाक जाय असे तुमका किरेक आहे आके आमका आमका सप्तदर सर सरपंच जन असे सांगू शकता की जर कोणी आव पहिलीच्या ऍक्च्युअली आमची मोर्चे पंचायत आम्ही सदा रिक्वेस्ट की जे जमनी भारं दावतले जे जाणट्यांनी जे जमनी सांभाळून त्या अजूनही रिक्वेस्ट करता की त्यांच्यानी न्हू कारण आज खंय तरी करत सगळ्यांना पैसे जाय ना म्हणना लोक म्हणतले की पंचायत तुम्ही कितें करतात आमच्याकडे ओ एनओसी येतात जे एनओसी अप्रुवल येतात ते एनओसी काढून एक सांगायचं म्हणजे अशा आमचे आमच्याकडल्यानं आता स्ट्रीक ऍक्शन जातली आणि असे करतले प्रयत्न करतले की सहजपणे त्यांना ती एन ओसी जे आमचे परमिशना गावता ती तांकां गावची न्हू कारण अशे लोक हे घातकात कारण आयज जर तेंच्यानी हांगा हात घातला फाल्यां ते खंय समाजान कोणाक को मारू शकतात सो so हांव इतकीच रिक्वेस्ट करता तुमच्या थ्रू की तांकां कडक एक्शन तेंचेर जावचे yes. पंचायतीन जो इन्सिडंट घडलो त्याचो हांगा आयले ना हांगा ऑफीस फोडले विशय कितें सो कितें जालो जाणा एक्झॅक्ट विशय म्हणजे सांगपाचो म्हणजे एक डेल्लीचो ओनर आसा संजय रेलन म्हणून जाला कितें आयज तेंचे पर्सनल म्हणजे बी डी ओ ऑफिसान हिअरींग आसलेले रिगार्डींग आर टी आय जे आय मागलेलं त्यांच्याबद्दल सो किती जे ज्यांना ऑफिशियली जेव्हा लिगली डॉक्युमेंट असतात ते बिडिओच्या फुड्यात जातात सो आय पण प्रेझेंट सो कोणतरी त्यांचा कंडक्ट त्यांच्या थ्रू कोणतरी कंडक्ट करताना पण जर कंडक्ट करता बीडिओ ऑफिसात आज तरी गमेंट सर्वंटाची सेक्युरिटी भय कसो दिसता कारण कोणतरी अशें आणि सहजूत जाल्यार आमकांय आमक दिसतलो कारण विषय कसो आसा खोचे हो ऑफिसर तो मागीर कोणी सामान्य मनीस दिल्ली हा मनीस दिल्ली जो इंडियन कोणी येवचो आपले काम करचे पण जे लिगल पद्धतीन काम करचे कारण किती असा जर जेव्हा तू त्यांना उत्तर दिता जो हातापाय दिता हे जे वडले गव्हर्नमेंट प्रिमायसिसचे फोडा ही चुकीची गजाल कारण आज गोयन हा असे म्हणता की आज आमक खरी भय दिसता कारण जेव्हा आम्ही एका